नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण थोड्या दिवस यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करण्यासाठी थोडा ब्रेक घेतला होता. थोड्या कामाच्या व्यापामुळे आपण ते करू शकलो नाही. पण आपण आता परत जे एक दिवस 2 दिवसानंतर व्हिडिओ अपलोड करत होतो, जी माहिती आपण CSC सेंटरवाले असेल किंवा शेतकरी असेल यांना देत होतो, ती परत देण्यासाठी चालू करणार आहोत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण या विषयावर बनवणार आहोत की जर तुमच्याकडे पॅन कार्ड असेल आणि ते पॅन कार्ड मोडले असेल, खराब झाले असेल किंवा हरवले असेल, जर ते पॅन कार्ड हरवले आणि तुमच्याकडे कुठलाही प्रूफ नाही, जसे की तुमच्याकडे ना पॅन कार्ड नंबर आहे, ना झेरॉक्स आहे, ना काही नाही, पण तुम्ही पॅन कार्ड काढलेले आहे किंवा खूप सारे CSC सेंटरवालेसुद्धा ही समस्या जाणवते की काही व्यक्तींचे पॅन कार्ड अगोदरच काढलेले असते, पण ते पॅन कार्ड त्या पॅन धारकाकडे नसते व तो CSC सेंटरवर जाऊन पॅन कार्ड काढतो, पण त्याच्याकडे कुठलाही प्रूफ नसल्यामुळे ते पॅन कार्ड अगोदरच काढलेलं आहे असं दाखवतं. त्यावेळेस आपण काय करायचे ही पण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि जर आपले पॅन कार्ड हरवले, आपल्याकडे कुठलाही प्रूफ नाही, ते पॅन कार्ड पण कसे काढायचे, तर मित्रांनो आपण आज हेच या व्हिडिओमध्ये ते पाहणार आहोत. मी तुम्हाला एक अशी वेबसाईट सांगणार आहे जेथे तुम्ही फ्रीमध्ये मोफत तुमच्या मोबाईलहून घरी बसल्या बसल्या कुठलेही चार्ज न देता तुम्ही तुमचे पॅन कार्ड कसे डाउनलोड करू शकता हे पाहूया. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर मी तुम्हाला नेहमीप्रमाणे सांगतो की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, चला मग कुठलाही विलंब न करता जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला मी लाईव्ह पॅन कार्ड डाउनलोड कसे करायचे हे करून दाखवतो. तर तुम्हाला सर्वात अगोदर कुठल्याही एका वेब ब्राउझर यायचे आहे, गुगल क्रोम असेल किंवा कुठलेही. तिथे आल्यानंतर तुम्हाला DGE PDF हा जो कीवर्ड आहे मी ते टाईप करत आहे तोच तुम्हाला तुमच्या सर्च इंजिनमध्ये टाईप करायचा आहे. DIGIE PDF हा जो कीवर्ड टाकायचा आहे बघा, तो मी टाईप करून तुम्हाला दाखवत आहे. तो टाकून तुमच्या कीबोर्डचं सिम्पली इंटर बटन दाबा. इंटर दाबल्यानंतर एक नंबरची वेबसाईट जी आहे ती तुम्हाला दिसेल. इतर कुठल्याही वेबसाईटवर क्लिक करायचं नाही. एक नंबरला लॉग इन ते जे ऑप्शन आहे ते दिसत आहे. जर तुम्ही अगोदर रजिस्ट्रेशन केलेले असेल तर लॉग इन करा, नसता नवीन रजिस्टर करणार असाल तर रजिस्टर या बटनवर क्लिक करा. तर आपण नवीन असल्यामुळे आपण रजिस्टर या बटनवर क्लिक करूया. त्यानंतर digiepdf.in ही जी वेबसाईट आहे ती आली आहे. येथे आल्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर तुमचे नाव येथे टाकायचे आहे. तुमचे फुल नेम, मी आपल्या यूट्यूबच्या नावाने अकाउंट तयार करतो, ज्या नावाने आपले चॅनल आहे ते फेक अकाउंट एक बनवणार आहे. तुम्ही तुमच्या नावाने येथे अकाउंट तयार करा, तुमचे नाव टाका. त्यानंतर जो तुमचा ईमेल ID आहे तो ईमेल ID टाका.
त्यानंतर जो तुमच्याकडे चालू मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाका. एकदा यूज केलेला मोबाईल नंबर डबल यूज होत नाही. त्यानंतर रजिस्टर या बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला युजर ID आणि पासवर्ड मिळेल. मोबाईल नंबर मी अगोदर रजिस्टर केल्यामुळे अगोदरच दाखवत आहे. त्यानंतर इथे लॉग इन नावाचे बटन आहे, त्यावर क्लिक करा आणि तुम्ही रजिस्ट्रेशन केलेला जो युजर ID आणि पासवर्ड तुम्हाला दिसला होता तो येथे टाका. तुमचा युजर ID आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पण मिळून जाईल. तर चला आपण आपला जो युजर ID आहे आणि पासवर्ड आहे तो इथे टाकूया, जो की तुम्हाला मॅसेजमध्ये दिसला होता, आणि फक्त लॉग इन या बटनवर क्लिक करूया. लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर या प्रकारे जो डॅशबोर्ड आहे तो इथे ओपन झालेला आहे. ते तुमचे नाव वगैरे तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुम्हाला काळ्या कलरचे ॲड मनी नावाचे बटन दिसत आहे, ते तुम्ही 50, 100 पैसे ॲड करू शकता. त्यानंतर QR code या बटनवर क्लिक करा. तुम्हाला पेमेंट ॲड करण्यासाठी अशा प्रकारे जे DG सेवाचं QR code आहे तो दिसेल. आता तुम्ही तुमच्या मोबाईलच्या फोनपेमध्ये जा किंवा गुगल पेमध्ये जा किंवा जे काही भीम ॲप तुम्ही वापरत असाल त्या ॲपमध्ये तुम्हाला जायचं आहे. तुम्ही कुठलेही ॲप वापरा, त्या ॲपमध्ये जाऊन तुम्हाला स्कॅनरने जे पेमेंट आहे करायचे, ज्या प्रकारे तुम्ही एखाद्या शॉपमध्ये गेल्यानंतर पेमेंट करता त्या प्रकारे तुम्हाला इथे स्कॅन करून पेमेंट करायचे आहे. आणि पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला एक मॅसेज दिसेल, तो मॅसेज बघा अशा प्रकारे तो your payment successfully, म्हणजे आपले जे पैसे आहेत ते इथे ॲड झालेले आहेत. त्यानंतर इथे मित्रांनो आपलं बघा वॉलेटमध्ये पेमेंट आल्यानंतर आपण पॅन फाइंड आणि पॅन डिटेल या दोन बटनपैकी कुठलाही यूज करू शकता. आपण पॅन फाइंड करूया, म्हणजे आपले पॅन कार्ड जो नंबर आहे तो अगोदर फाइंड करूया. येथे जो तुमचा आधार नंबर आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. आधार नंबर न चुकता बरोबर टाका. जो आधार कार्ड नंबर तुमचा आहे तोच इथे टाकायचा आहे. मी माझा आधार नंबर टाकतो, तो हाईड पण करणार आहे कारण दाखवायला परमिशन नाही. तुमचा पॅन नंबर इथे पूर्ण टाक, म्हणजे आधार नंबर जो आहे तो टाका आणि आधार नंबर टाकल्यानंतर फाइंड नाव या बटनवर क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला आर you sure, तुमचा जो नंबर आहे तो बरोबर आहे का, तर येस करा. जर तुमचा नंबर चुकल्यास तुमचे 50 रुपये इथून कट होतील आणि काही मिळणार नाही. त्यानंतर बघा अशा प्रकारे जो आपला आधार नंबर आणि पॅन नंबर जो आहे तो आपल्याला मिळाला आहे. हाच पॅन नंबर घेऊन आपण आता e-PDF कशी डाउनलोड करायची, म्हणजे पॅन कार्डची जी PDF आहे ती डाउनलोड करूया. त्यानंतर आपल्याला वरच्या साईडला पॅन डिटेल कलरचे जे निळे बटन आहे ते दिसत आहे बघा, पॅन डिटेल निळ्या कलरचे बटन आहे, त्यावर क्लिक करा आणि त्यावर क्लिक केल्यानंतर जो पॅन कार्ड नंबर आपल्याला मिळाला आहे तो पॅन कार्ड नंबर इथे टाका आणि गेट पॅन डिटेल या बटनवर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला जी ई पॅनची PDF आहे ते मिळून जाईल. मी अगोदरच डाउनलोड केले आहे त्यामुळे परत करत नाही. तुमच्या अकाउंटला तुम्हाला अगोदर 50 रुपये ॲड करावे लागतील आणि त्यानंतर तुमची जी e-PDF आहे ती तुम्ही डाउनलोड करून घ्या.
तर ई PDF G download होईल ती तुम्ही कलर प्रिंटमध्ये प्रिंट करून त्याची लॅमिनेशन करून वापरू शकता किंवा तुम्ही प्लॅस्टिक कार्डसाठीही ऑर्डर करू शकता व ही सेवा जी आहे ती तुमच्या शॉपमध्ये तुम्ही देऊ शकता. तुम्ही स्वतःही घरी बसल्या बसल्या तुमचे पॅन कार्ड ऑर्डर करू शकता किंवा तुम्ही तुमच्या शॉपमध्ये कस्टमरचे तुम्ही ई पॅन जे आहे ते काढून देऊ शकता. ते आपण हे जे ई पॅन काढले आहे हे सर्व ठिकाणावर व्हॅलिड आहे आणि बरोबर चालते. धन्यवाद.